2 वर्षात जरांगेंचं आंदोलन वारंवार स्थगित झालं तरीही समर्थकांमध्ये इतका उत्साह कसा, याबद्दलचे 10 मुद्दे आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. मराठा समाजाचा सरसकट ओबीसी प्रवर्गात समावेश करावा आणि ओबीसींचं आरक्षण लागू करावं यासाठी आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट 2023 रोजी हे पहिल्यांदा प्रकाशझोतात आले. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या गावामध्ये त्यांचं शांततेत आंदोलन सुरू असताना याच दिवशी आंदोलकांवर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. यानंतर राज्यभरात या आंदोलनाची चर्चा झाली. त्यानंतर जरांगे ही व्यक्ती सर्वांना व्यापक स्वरूपात माहिती झाली. पण त्यानंतर अनेकदा त्यांच्या सरकारसोबत आरक्षणाच्या मागणीसह कुणबी नोंद शोधणं आणि मराठा समाजातील गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहाय्य करण्याबाबत वाटाघाटी देखील झाल्या. राज्यभरात त्यांनी लाखो लोकांच्या उपस्थितीत सभा देखील घेतल्या. सरकारनं दिलेल्या आश्वासनानुसार त्यांनी आपलं आंदोलन अनेकदा थांबवलं, पण अपेक्षित मुख्य मागणी पूर्ण होत नसल्यानं पुन्हा पुन्हा ते पुनरुज्जीवित केलं. या काळात उपोषण हेच त्यांचं एकमेव हत्यार राहिलं. आजही मनोज जरांगे दुसऱ्यांदा मुंबईला आझाद मैदानाच्या दिशेनं गेले आणि आमरण उपोषणासाठी बसले आहेत. यावेळी मात्र त्यांचा फारसा प्रभाव जाणवणार नाही, त्यांच्या मागे सुरुवातीला होते तितके लोक येणार नाहीत असं काही लोक बोलत होते. त्यांच्यासोबत लाखोंचा जनसमुदाय मुंबईकडं कूच करताना दिसला. त्यामुळं 2 वर्षात वारंवार आंदोलन स्थगित करून देखील त्यांच्या समर्थकांमध्ये इतका उत्साह कसा, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. चला तर त्याबद्दल 10 मुद्दे जाणून घेऊ. मनोज जरांगे यांचं नेतृत्व आणि विश्वासार्हता त्यांच्या समर्थकांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची गोष्ट ठरली. आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांनी सातत्यानं आणि आक्रमकपणे लढा दिला. त्यांचं उपोषण, मोर्चे आणि सरकारविरोधातील ठाम भूमिका यामुळं त्यांच्याविषयी समाजात विश्वास निर्माण झाला. त्यांचं साधं राहणीमान, स्पष्ट वक्तेपणा आणि सामान्य मराठा तरुणांशी थेट संवाद साधण्याची पद्धत यामुळं ते मराठा समाजातील सर्वच घटकांचे नेते बनले. त्यांनी स्वतःला मराठा समाजाच्या हितासाठी समर्पित केले आहे. त्यांनी स्वतःला समाजाच्या हितासाठी समर्पित केले. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी समाजासाठी लढत राहणार ही त्यांची भावना लोकांना बळ देते. त्यामुळेच मराठा समाजाला त्यांच्यावर विश्वास वाटतो आणि ते त्यांच्या मागे मोठ्या संख्येने उभे राहतात.
सामूहिक अस्मितेची भावना. सामूहिक अस्मितेची भावना मराठा आरक्षण आंदोलनामुळं प्रबळ झाली आहे. ती आता केवळ आरक्षणापुरतीच मर्यादित राहिली नसून मराठा समाजाच्या एकजुटीचं आणि अस्मितेचं प्रतीक बनली. मराठा समाजाला आपली सामाजिक, आर्थिक आणि राजकीय ताकद दाखवण्यासाठी संधी या आंदोलनातून मिळत आहे. जरांगेंनी मराठा कुणबी एकच अशी मागणी करून मराठा समाजाला एका व्यासपीठावर आणलं आहे. हा सामूहिक अस्मितेचा भाव आणि आम्ही एक आहोत ही भावना मराठा समाजातील तरुणांना आणि कुटुंबांना मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी होण्यासाठी प्रेरित करताना दिसत आहे. आंदोलन हाच एकमेव मार्ग. मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू होण्यापूर्वीच महाराष्ट्रात मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षणासाठी 58 मोर्चे निघाले. त्यानंतर 2018मध्ये मराठा समाजाला 16% स्वतंत्र आरक्षण देण्याचा कायदा राज्यात मंजूर झाला, पण तो सुप्रीम कोर्टात 2021मध्ये रद्द झाला. त्यानंतर सरकारनं ठोस पावले उचलली नाहीत, ज्यामुळं समाजात सरकारविरोधात रोष आहे. जरांगे यांनी या असंतोषाला वाचा फोडली. सरकारच्या आश्वासनानंतर विश्वास नसल्यानं आणि सततच्या टाळाटाळीमुळं मराठा समाजाला आंदोलन हाच एकमेव मार्ग दिसतो. यामुळं प्रत्येक वेळी जरांगे यांच्या आव्हानाला लाखोंचा प्रतिसाद मिळतो. सोशल मीडियाचा प्रभाव. सध्याच्या काळातील सोशल मीडियाचा प्रभाव आणि संघटनात्मक पातळीवर यात सोशल मीडियानं मराठा आंदोलनाला व्यापक व्यासपीठ दिलं. व्हॉट्सअप, फेसबुक आणि इतर माध्यमांद्वारे जरांगे यांचे संदेश आणि आवाहन झपाट्यानं मराठा समाजापर्यंत पोहोचत आहे. जरांगे यांनी शांततापूर्ण आणि लोकशाही मार्गानं आंदोलन करण्याचं आवाहन केलं, ज्यामुळं सामान्य कुटुंबांना आणि तरुणांना सहभागी होण्यास भीती वाटत नाही. तसंच या भूमिकेमुळं त्यांचं आंदोलन भरकटण्यापासून ते स्वतःच वाचवत आहेत. आंदोलनाची रणनीती. आंदोलनाची रणनीती आणि प्रतिकात्मकता जरांगेंनी अतिशय प्रभावीपणे आखली आहे. मुंबईसारख्या राजधानीत आंदोलन करणं, शिवनेरी किल्ल्यावरून प्रेरणा घेणं, भजन कीर्तनाद्वारे शांततापूर्ण आंदोलन करणं यासारख्या गोष्टींमुळं आंदोलनाला सांस्कृतिक आणि भावनिक आधार मिळाला. शिवाजी महाराजांचा वारसा आणि मराठा समाजाची ऐतिहासिक परंपरा यांचा उल्लेख करून जरांगे यांनी आंदोलनाला प्रतिकात्मक स्वरूप दिलं. यामुळं समाजातील प्रत्येक स्तरातील लोक, विशेषतः तरुण आणि ग्रामीण भागातील लोकांचा देखील यासाठी पाठिंबा मिळत आहे. स्थानिक पातळीवरील एकजूट आणि सहभाग.
मराठा समाज गावागावामध्ये संघटित आहे. स्थानिक पातळीवर मराठी सेवा संघ, मराठा क्रांती मोर्चा यांसारख्या संस्था आणि कार्यकर्ते यांनी आंदोलनाला गती दिली. प्रत्येक गावातून, तालुक्यातून आणि शहरातून लोक स्वतःहून आंदोलनात सहभागी होतात. यामुळं आंदोलनाचा पाया मजबूत झाला. लाखोंच्या संख्येने लोक एकत्र आले. मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षण आंदोलनाला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद हा सामाजिक अस्मिता, आर्थिक मागासलेपण, सरकारी धोरणावरील असंतोष, प्रभावी नेतृत्व, एकजुटीचा परिणाम आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळेच वारंवार आंदोलन स्थगित होऊन देखील लोकांचा उत्साह काही कमी होत नाही. तसेच बंडखोर भूमिका. आत्ताच्या आंदोलनात काल झालेल्या सुनावणीत मुंबई हायकोर्टानं आझाद मैदानावरील आंदोलनाला थेट विरोध केला नाही. उलट त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, फक्त तो नियम व अटींनी योग्य आहे अशी भूमिका कोर्टानं मांडली. तसंच जर प्रशासनानं कायदा व सुव्यवस्थेचा विचार करून जो निर्णय घेतला असेल त्याला हायकोर्टानं योग्य ठरवलं होतं. कोर्टाच्या या भूमिकेमुळं आज पोलिसांनी केवळ एक दिवसांसाठी इतर काही अटींसह आझाद मैदानात त्यांना आंदोलनाची परवानगी दिली. यावेळी देखील जरांगेंनी कायदा आणि नियमांचं पालन करू आरक्षण मिळेपर्यंत आंदोलन करणार असल्याची भूमिका घेतली. त्यामुळे सरकार आणि न्यायव्यवस्थेवरील बंडखोर भावना मराठा समाजात निर्माण झाली आहे. ही भावना विशेषतः तरुणांना आकर्षित करते. तसेच ऐतिहासिक आणि सामाजिक पार्श्वभूमी. मराठा समाजाची ऐतिहासिक आणि सामाजिक पार्श्वभूमी म्हणजे मराठा समाज हा कायमच महाराष्ट्रातील एक प्रमुख सामाजिक गट राहिला आहे, जो ऐतिहासिकदृष्ट्या शेतकरी, योद्धा आणि सामाजिकदृष्ट्या प्रभावशाली समुदाय म्हणून ओळखला जातो. परंतु गेल्या काही दशकांमध्ये शेतीतील संकट, जमिनीची विक्री, शैक्षणिक पिछेहाट, त्यामुळं आलेली बेरोजगारी आणि आर्थिक मागासलेपण यामुळे मराठा समाजातील मोठा वर्ग उपेक्षित आणि असमाधानी आहे. नोकऱ्यांमधील संधींचा अभाव यामुळं मराठा तरुणांमध्ये असंतोष वाढला. गावगाड्यात आपल्यासोबतच पाटीलकी मिरवणारे काही सामाजिक घटक हे ओबीसी आरक्षणामुळं पुढे जात आहेत. त्यामुळं आपल्याही सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठी एकमेव मार्ग शिल्लक आहे आणि तो म्हणजे आरक्षण, अशी आशा त्यांना आहे. यामुळेच आधीच ओबीसी वर्गात असलेले कुणबी मराठा हा धागा घेऊन लढा देत असलेल्या मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाला समाजाचा मोठा